हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज सॅटर्डे, तर मी आलेली आहे घरी. आता शाळेतून आले जस्ट आणि आता जेवण वगैरे करणार आहे. आणि मला ना आता नवरात्री येणार आहे, तर नवरात्रीचं म्हटलं जरा साफसफाई करावी. तर मी काय करणार, भिंतीला ना जरा डस्ट डस्ट लागलेला आहे आणि गणपती असल्यामुळे मग मी ना ते झाडू वगैरे आपण पुसत नाही किंवा हे करत नाही ना, थोडी जास्त डस्ट दिसायला लागलेली आहे. तर मग म्हटलं ती सर्व क्लीन करून घेऊयात. तर तीच क्लीन करायची आहे मला. आधी जेवण करतो आम्ही आणि मस्त छान मस्त घराची क्लिनिंग तुम्हाला पण दाखवते मी काय काय करणार आहे. आणि पटकन आवरून घेते सर्व आणि तुम्हाला आज मस्त छान माझं. तर जस्ट आमचे जेवण झाले. मी आता ना किचन ओटा पुसून घेते. म्हटलं चला किचन ओटा आवरून घेऊया. आणि जेवण तर झाले, तर म्हटलं बघू हे वॉल आहे ना, तर ते आम्हाला क्लीन करायचे आहे. मला एक मी कधीपासून ब्रश बघत होती वॉल क्लीन करायचं, पण आता तो बाहेर पण दोन दिवसापासून गेले, पाऊस चालू आहे. तर बघते मी जे नॅपकिन आहे ना त्यांनीच आता क्लीन करते ह्यावेळेस. नेक्स्ट टाइम आहे ना मी बघेल फड ते ब्रश असतो ना तर तो घे घेऊन येणार आहे. तर म्हटलं तो चालते. तर किचन तर झालं आहे माझ्यापासून, जेवण वगैरे झाले आमची. तर चला मी पटकन आता क्लीन करते आणि तुम्हाला पण दाखवते.
तर इथं आमचे सर्वांचे जेवण झाले. आता मी लगेच किचन ओटा आवरला आणि मी लगेचच आता आधी तर बेडरूम आवरायला सुरू करणार आहे, कारण की आता नवरात्री, माझे पण नवरात्रीचे उपवास असतात. मी गेले दोन वर्ष झाले नवरात्रीचे उपवास करते आणि मी ना प्रत्येक वेळेस न म्हणजे उपवास धरत होती, पण ज्योत वगैरे काही लावत नव्हती. तर ह्यावेळेस आहे ना मी नवरात्रीमध्ये ज्योत पण लावणार आहे, दिवा, आणि मस्त कळस पण भरणार आहे. तर त्याच्यामुळे मग मी ना म्हणून घराची साफसफाई करायला घेतली. आधी तर बेडरूमपासून सुरू करणार आहे. बेडरूम, हॉल, किचन असं घेणार आहे. म्हणजे कसं एक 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 करत जाणार साफसफाई. आणि सर्व धुळीचं वगैरे असतं ना, मग आधी सर्व क्लीन करून घेणार सर्व.
काय माहिती
कसं काय धूळ होऊन जाते मला तर काही कळत नाही. तर मी आता म्हटलं गेल्या वेळेस ना मला ब्रश मी ना मागच्याच पाहिला होता भिंती साफ करायचा ब्रश ना, तर तो खूप वेळेस मी पाहिलेला आहे घ्यायचा, तर राहिलाच तो माझा घ्यायचा, पण नेक्स्ट टाईम मी घेऊनच येणार आहे, कारण की ना खूप खरंच गरज पडते. तर मी तर स्पंजची असं एक हे स्पंजसारखं होतं कपडा, तर त्या स्पंजनीच हे क्लीन आता डस्ट करते. आणि भिंतीवर इतकी डस्ट होती ना, सर्व पुसलं मी अक्षरशः, बापरे म्हटले एवढी डस्ट निघाली, तर ती सर्व क्लीन केली. तर आधी सुरुवात मी आवरणा आवरायला म्हणजे आपण झटक फटकपासून सुरू करू. तर मी ना आधी काय करते, तर म्हटलं आधी ज हे सर्व जाळं काढते, भिंती पुसून घेते. ह्या गोष्टी झाल्या ना म्हणजे मला आथरून वगैरे ना धुवून वगैरे टाकता येईल. तर त्याच्यामुळं मी आधी सर्व हे भिंतीचं क्लीन करून घेते, म्हणजे डस्ट वगैरे पडते ना तर ते सर्व आपलं नंतर मग हे बाकीच्या गोष्टी आवरल्या तर परत ते भिंती क्लीन करायला परत मग परत अजून घरात खराब होईल, म्हणून मग आधी ह्या सर्व क्लीन करते. तर तुम्हीसुद्धा जेव्हा आता क्ली साफसफाईला काढणार नवरात्रीच्या, तर पहिल्यांदा तर असंच जाळं वगैरे भिंती क्लीन करून घ्या. नंतर मग आपले भांडे परत आथरून वगैरे असतं ना ते क्लीन करायचं. तर मी तर सर्व मस्त छान भिंती पुसून घेतल्या, सर्व भिंती पुसल्या मी. तर एवढं ना मला आज खूप टाईम लागला तर बेडरूममध्येच. तर म्हणून मग मी ना काय करणार आहे, बेडरूम हॉल आजच आवरणार आहे. तर मी ना दोन पार्टमध्ये करणार आहे. तर याच्यानंतर लगेच दुसरा लगेच दुसरा व्हिडिओ ना मी हा छोटा खूप मोठा होऊन जाईल म्हणून हा एक करते आणि दुसरा लगेच पार्टमध्ये दुसरा व्हिडिओ कर करायला घेणार आहे. तर मस्त इथे छान सर्व साफसफाई नीट करून घेते. सर्व धूळ, इतकी धूळ म्हटलं बापरे, आपण तर नेहमी साफसफाई करतो आणि धूळ तरी येते कुठून. तर मला तर असं वाटलंच नव्हतं एवढी घरामध्ये धूळ होऊन जाते. आणि आपण नीट जर बघितलं ना तर खरंच खूप भिंती खराब होतात. आणि जेव्हा मी पुसले ना तर एक एक भिंत पुसले ना तर इतकी फ्रेश वाटत होते ना, तर दिसायला पण छान दिसू राहिली आणि मस्त वाटते. आणि ते पाहू शकता आद्विक पण मला हेल्प करतोय. आद्विक पण असं मस्त <laughs> पुसतोय, त्याला सांगितलं तसं करतोय. तर इथं मी सर्व विंडो आता पुसून घेते. तर इथं विंडोला पण खूप धूळ झाली होती, जाळीची जी जी होती ना, तर ही पण खूप अशी धुळीची झाली होती. तर इथंसुद्धा मी असं क्लीन करून घेत आहे. आणि ना सर्व क्लीन झाल्यानंतर घरामध्ये इतकं खरंच भारी दिसत होतं ना, तर इतकं भारी वाटत होतं. आता शेवटचं राहिलेलं आहे माझं भिंती वगैरे ते पुसून झालेले आहे. आता हे कपाट आहे ना मस्त कॉलिननी पुसून घेत आहे मी. आणि त्याच्यावरचे सर्व डाग वगैरे मुलं राहिले ना घरामध्ये हात लावता कुठे काय तर सर्व डाग डाग होऊन जातात, म्हणून मग मी ना लगेच हे आपण भिंती क्लीन करून झाल्यानंतर आरसा पुसून घेत आहे मस्त. आणि खरंच इतकं भारी वाटलं ना आज भिंती सर्व क्लीन केल्या ना, त्याच्यामुळं खूप फरक पडला, अजून जास्त प्रकाश पडायला लागला लाईटीचा, नाही तर थोडंसं काळपटपणा येतो, खरंच ह्या गोष्टी असतात. तर म्हणून मग मी ना आता सर्व आता एक झालं की एक असं step to step by step असं मी पुसून घेणार आहे, कारण की एकदम काम करण्याला लई त्रास होतो. म्हणून मग मी आधी बेडरूम करायला घेतला, नंतर मग हॉल करेल. तर थोडंसं मी रेस्ट पण घेणार आहे मध्ये, नंतर मग मी परत हॉल करायला सुरू करणार आहे. तर हेच व्हिडिओ तुम्हाला दोन पार्टमध्ये पाहायला मिळतील, हॉलचा बेडरूमचा एक आणि हॉलचा एक. तर फायनल आता माझं राहिलेलं आहे हे दरवाजा क्लीन करणं, तर झालंच आहे माझं. आणि मी तुम्हाला फायनल लुक दाखवते सर्व बेडरूमचा. आणि व्यवस्थित छ सर्व छान पुसून घेतलं, आवरून घेतलेलं आहे. आणि इथं सर्व डाग वगैरे होते ना दरवाजावरती, ते सुद्धा मी पुसून घेतलेले आहे. थोडं कॉलिननी पुसलेलं आहे, जेणेकरून ते एकदम स्वच्छ दिसेल, व्यवस्थित दिसेल, म्हणून मग मी अशा पद्धतीने पुसून घेतले दरवाजा. फायनली माझा बेडरूम असं छान मस्त मी क्लीन केलं, भिंती वगैरे सर्व स्वच्छ करून मस्त छान दिसतंय, इतकं भारी वाटतंय ना आता लुक आलाय. आणि जेव्हा आपण पुसतो ना धूळ वगैरे निघते ना, तर खरंच खूप पॉझिटिव्हिटी येते आणि इतकं छान वाटतंय. तर चला.